चलो बेडग चलो बेडग चलो बेडग जयंत केसरी भव्य बैलगाडा शर्यत बेडग शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता. ठिकाण मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याजवळ बेडग पट्टा. जनरल अ गट प्रथम क्रमांक 1,11,111 रुपये, द्वितीय क्रमांक 71,111 रुपये, तृतीय क्रमांक 51,111 रुपये. यासह जनरल ब गट दुसरा, चौसा व नवतर आदत याही स्पर्धेचं भव्य आयोजन. कार्यक्रमाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब, प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, माननीय बापूसो बुरसे व दिलीप बुरसे यांचे जयंत केसरी बैलगाडा शर्यतीचं भव्य आयोजन. तरी हजारो शर्यत शौकीनांनी अवश्य उपस्थित रहा. स्पर्धेचे ठिकाण मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखानाजवळ बेडग पट्टा.
पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा.